जय महाराष्ट्र. दूध उत्पादकांचं सगळ्यात पहिले मी मनापासून अभिनंदन करतो. जर आपण संघर्ष केला, आक्रोश केला, आवाज उठवला तर न्याय मिळतो. उशिरा का होईना दूध संघाच्या संदर्भात मॅनेजमेंटला शहाणपण सुचलंय आणि आम्हाला न्याय देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलाय. पण लक्षामध्ये घ्या, दूध उत्पादकांचं अभिनंदन करत असताना मॅनेजमेंटला मी इशारा देतो की झुडपे होता कामा नये. प्रति पैसा किती पैसा मागे किती पॉईंट किती एस एन एफ आपण त्या ठिकाणी लागू करतात, नक्की त्याचा फायदा कोणत्या कोणत्या क्वालिटीला किती किती होतोय. केवळ स्टाफ सांगितलं तुम्ही ऐकून गेला असं होता कामा नये. अभ्यास करा आणि वेळीच जागे व्हा. जर त्यामध्ये जर फसवणूक झाली ना तर दूध उत्पादक सहन करून घेणार नाही, लक्षामध्ये घ्या. नंबर एक. नंबर दोन, की दूध उत्पादकांचं अभिनंदन करत असताना आम्हाला मॅनेजमेंटला तोही प्रश्न विचारायचा आहे. सन्माननीय गिरीश महाजन आणि चेअरमन, पाच रुपयाचा जो फरक त्या ठिकाणी आहे राज्याच्या समितीमध्ये सन्माननीय चेअरमन आपण त्याचे सदस्य आहात, त्यामुळे आपण ठरवलेला भाव आपण देतोय का? आणि जर फरक वेळेत जर प्रस्ताव देऊन मिळत नसेल तर तो दूध संघ देणार का? त्याला जबाबदार कोण? मग त्याची जबाबदारी कोण घेणार? ते उत्तर द्या ना, नाही तर गावात फिरू देणार नाही तुम्हाला आम्ही. त्याची जबाबदारी घ्या ना, कारण की तुमच्या नाकर्तेपणामुळे ते आमचा फरक आम्हाला मिळत नाही दूध उत्पादकाचा. ही बाब अत्यंत महत्वाची आहे. आणि त्यासोबत जर आमच्या प्रोडक्टचे बाय प्रोडक्टचे भाव वाढले म्हणून दूध भाववाढीला तुम्ही देत आहेत, तर मग मागच्या काळात कमी भावाने दूध खरेदी करून जे बाय प्रोडक्ट मग आमचं त्या ठिकाणी मग पावडर असेल, बटर असेल, स्टोरेजला आहे, त्याचे भाव वाढ झाले तो फरक द्यायला विसरू नका, ही लक्षात घ्या. ते आम्ही त्या ठिकाणी बारीक लक्ष येणाऱ्या काळात ठेवणार आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आपण ज्या राणादेवीच्या आणि ज्या भीम ताताला आपण सांगतायत की आमचा दूध सगळ्यात जास्त दर देणार आहोत, कोल्हापूर, वारणा, आपण बघा त्या ठिकाणी गोकुळ, वसुंधरा, हेरिटेज, आज तेही आपल्यापेक्षा जास्त भाव देत आहेत. आपल्या नंतर अनेक वर्षांनी स्थापना झालेल्या, आत्ताच्या स्थापना झालेले संघ जर भाव देत असतील तर आपण का देऊ शकत नाही याचा विचार करायला पाहिजे. आणि लक्षामध्ये घ्या की रेस्ट हाऊसवर होणारा खर्च, सीसीटीव्हीवर होणारा खर्च, मोलॅसेस खरेदी करताना आपण कोणत्या गुण कोणत्या गुणवत्तेची दर्जाची खरेदी करतोय, ब्रिकेट्स किती कॅलोरिफिक व्हॅल्यूची आपण खरेदी करतोय, हा सगळा अवांतर खर्च वाचवा. थोडी जनाची नाही तर मनाची ठेवा. दूध उत्पादकांच्या मालकीचा संघ आहे तो आपला, मी बोलतो ना बाप या अर्थाने की दूध उत्पादक बाप आहे आपला, त्या बापाला उत्तर द्यायचं आहे आपल्या दूध उत्पादकाला. तो खरा आत्मा आहे, त्या आत्म्याला त्याला आपल्याला उत्तर द्यायचंय दूध संघाचं. आणि म्हणून यालाच जर तुम्ही थोडी चपराक लावली, थोडा तर मर्यादा घातल्या तर होईल, नाही तर मला खोलात जावं लागेल. मग शिरसोलीच्या, काटेवाडीच्या, चांसरच्या डेअरीमध्ये दूध कुठून येतं? संजय पवार, त्यांच्या पत्नी, जिल्हा बँकेचे एमडी यांचं अनुदान मिळालं हा, आणि जिल्ह्यातल्या आमच्या हजारो शेतकऱ्यांना अनुदान नाही मिळालं. म्हणजे एसीत राहणाऱ्या ज्यांच्या घरी गाई नाही, म्हशी नाही, जेव्हा पदाधिकारी आहेत म्हणून त्यांना दूध फरक मिळाला, मग बाकीच्यांना का मिळाला नाही जेव्हा कळेल ना तेव्हा गावात फिरू देणार नाही. मी जे बोलतो ना मी जबाबदारीने बोलतो तुम्हाला. आणि म्हणून लक्षात घ्या की भान ठेवून काम करा, न्याय द्या, अन्यथा दूध उत्पादक तुम्हाला माफ करणार नाही.